हे अजंठा हॉस्टेलचा पाठीमागचा भाग आहे. हे पूर्वीची मेस आहे. मेसचा भाग, ज्या ठिकाणी विद्यार्थी राहते त्या विद्यार्थ्याच्या जेवणाची व्यवस्था करण्यासाठी मेस, जेवण बनवण्यासाठी स्वयंपाकगृह हॉस्टेलच्या पाठीमागचा भाग आहे. अजंठा हॉस्टेलच्या पाठीमागचा भाग आहे. आपण पाहू शकतो याची अवस्था काय झालेली आहे. शासन इकडे लक्ष देईल का? नुसते शासन मोठ्या मोठ्या गप्पा मारत आहेत. आम्ही बाबासाहेबाच्या स्मारकासाठी हे केलं, ते केलं, पण ही व्यवस्था आपण पाहत आहोत. हे पाठीमागं घाणीचं साम्राज्य. आमचा उद्देश फक्त एकच आहे की जी बी बाबासाहेबाची वास्तू आहे, ऐतिहासिक ठेवा आहे, त्याला प्रथम जनतेने व सरकारने याचं संरक्षण केलं पाहिजे व ह्या वास्तूचं जतन केलं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. जर वास्तू जर अशीच जर जीर्ण अवस्थेमध्ये राहणार, मग याच्याकडं कोण लक्ष देणार? सरकारने जास्तीत जास्त या वास्तूकडं लक्ष दिलं पाहिजे. जसं इकडे डागडुजी केलेली आहे, नवीन शेड टाकलेलं आहे, त्याच प्रकारे पाठीमागंसुद्धा मेसच्या ठिकाणी दुरुस्ती केली पाहिजे. धन्यवाद. अजंठा हॉस्टेल येथील स्नानगृह, स्वच्छतागृह हे बाजूला अजंठा हॉस्टेल, स्नानगृह, स्वच्छतागृह, संडास बाथरूम.
पाण्याची टाकी, ही अवस्था पूर्वीची पाण्याची टाकी. हे परिसर, हे पूर्वीचे कोलारू, याच्यापासून मोठे अधिकारी घडलेले आहेत याच्या छायेखाली. हॉस्टेलचा राईट चा हिस्सा आहे. एका हॉलमध्ये किमान दहा ते पंधरा विद्यार्थी राहण्याची व्यवस्था. पाठीमागचा राईटचा भाग, समोर विद्यापीठ रोड, मिलिंद एज्युकेशन सोसायटी यांचे अजंटा हॉस्टेल. ही अवस्था, हे घाण, हे झाडे, कोणतीहीच स्वच्छता या ठिकाणी नाही. समाजाचं बी लक्ष नाही, सरकारचंही लक्ष नाही. इथले नेते स्वतःला राष्ट्रीय नेते म्हणून घेणारे आहेत, पण या वास्तूकड कोणतंच लक्ष नाही. यामुळे विद्यार्थी इथे हॉस्टेलमध्ये राहायला येतील का, हे पण एक वेगळा विषय आहे.